I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 28 मे, ahmednagarमधील ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात दहावीचा निकाल 94.56%, यंदा Shrigonda तालुक्याची आघाडी. भंडारदरा धरणात केवळ 9% पाणीसाठा, शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या योजना अडचणीत येणार. दिवाळीपूर्वीच प्रचाराचे फटाके फुटणार, विधानसभा निवडणुका ऑक्टोबरमध्ये लागण्याची शक्यता. नगरमध्ये नवीन नळ कनेक्शन देण्यास मनाई, महापालिका आयुक्तांचे आदेश. अवकाळीचा तडाखा, नगर जिल्ह्यात दीड महिन्यात ४०१ हेक्टरवर नुकसान. Karjat तालुक्याचा दहावीचा निकाल 95.74%, बारावीच्या निकालापाठोपाठ दहावीच्या निकालातही मुलींची बाजी. पारनेरमधील श्री रोकडेश्वर विद्यालयाचा निकाल 100%, उज्ज्वल यशाची परंपरा कायम. महादजी शिंदे विद्यालयाचा दीप लगड गणित विषयात बोर्डात पहिला, विद्यालयाचा निकाल 97.13%. राहुरी तालुक्यातील वरवंडी येथील चिमुरडीचा बळी घेणारा बिबट्या जेरबंद, ग्रामस्थांनी सोडला सुटकेचा निश्वास. दरोड्याच्या तयारीतील तिघे जेरबंद, श्रीगोंदेत स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.